कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
हे खरंय?
हो.
तू नको बोलू.
अरे
भाई, खरंय? ए, लय लाजतोय. हो काय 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 काय?
आता आम्ही तुम्हाला वहिनी बोलू शकतो.
अरे
काय बोलतो?
अरे ते सगळं जाऊ द्या, एकदा तर ठरलं तुमचं ते बरं झालं.
आणि संपदा एक नंबर काम केलंय, एक नंबर. पहिल्यांदा कोणीतरी याला पुस्तकातून बाहेर काढलंय.
ए पण भाई लोक, मला वाटतं हे फक्त ना चंदनमुळे शक्य झालं यार.
खरंय गँग, तुम्ही जे करू नाही शकलात ना ते चंदन दादाने केलंय.
अरे
चंदन दादा thank you. म्हणजे तू होतास ना म्हणून फायनली ह्याने कबुली तरी दिली, नाही तर हो ना काहीच बोलला नसता.
अरे पण आता बोललो ना, कबूल तर केलं ना.
पण आम्हाला पार्टी हवी आहे.
एक मिनिट, पार्टी कसली? पार्टी कसली?
एक सेकंड, एक सेकंड, मिळणार पार्टी.
काय संपदा, काय चाललंय?
डंबो, तू इथे कसं?
मी विचारलं पाहिजे, तू इकडे काय करतेस?
हा, एक्झाम झाली ना माझी, तर पेपर चांगले गेले म्हणून पार्टी करायचं बोलत होतो आम्ही.
हा, अरे वा, पेपर कसे गेले ते सांग आधी.
अच्छा, खूप चांगले गेले.
Very good. नाही रॉकी आहे ना म्हणून, नाहीतर अवघड होतं.
नाही नाही, त्याच्यामुळे.
Very good.
जीजू, तुम्ही आज इकडे गॅरेजवर कसे काय
आलो रे? काय खूप खुश दिसतोस तू.
हा, आपलं तसंच असतं, खुशच असतं आपण भाई.
काही नाही, खूप लोड चालू आहे सध्या, काम भरपूर आहे म्हणून इतके दिवस जमलं नाही यायला.
पण shiva नाही आली.
shiva, अरे shiva घरी आहे ना, मी डायरेक्ट आलो.
म्हणजे असंच की, म्हणजे सहजच ना?
नाही, सहजच, जरा काम होतं. चंदन, जरा तुझ्याकडे काम आहे थोडस, ये ना, बोलायचंय.
माझ्याशी?
हा ये.
काय यांचं?
काय माहिती आहे?
काय माहित, रिसेंटली ना दादा खूप असं विचित्रच वागायला लागलाय.
चंदन, तू शिवाला कसं ओळखतो? आणि कधीपासून ओळखतोस? चंदन,
सॉरी, मी जरा गोंधळलो. शिवाला मी खूप म्हणजे खूप अगोदरपासून ओळखतो.
शिवा तुला कशी वाटते?
हे सगळं तू मला का विचारतोस?
तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे प्लीज. शिवा तुला कशी वाटते?
शिवा खूप चांगली मुलगी आहे आशू, खूप मदत करते लोकांची, माझी पण केली. इनफॅक्ट मी या गॅरेजवर काम करतोय ते तिच्यामुळेच.
वाज.
हा, आणि तुझं आणि दिव्याचं एक मिनिट.
दिव्या, हॅलो,
कुठे आहेस तू?
मी इथे गॅरेजवर आहे. काय झालं?
तुला बोलायचं होतं ना माझ्याशी?
हो, पण तू बोलली नको बोलू म्हणून.
आपण आत्ता भेटून बोलू शकतो लगेच.
आत्ता?
हो, काही काही कामात आहेस का?
हा जरा.
आपल्या नात्यापेक्षा महत्वाचं आहे?
नाही, असं काही नाही.
मग तुला असं वाटत असेल की आपलं नातं परत जुळावं तर तू आत्ताच्या आत्ता मला भेट.
आत्ता?
हो, लगेच.
अगं पण
अरे हा कुठे गेला आता?
shiva, मी बोलायचा प्रयत्न केला पण तो काही सांगतच नाही ग. उलट हा विषय काढला तर माझ्यावरच वैतागला.
सवयच झालीये त्याला, सतत आपलं चिडचिड चिडचिड. मी काही बोलले की तोंड वाकडं करतो. मला बोलतो मी जबरदस्तीने त्याला माझ्या प्रेमात पडले. अरे असं का करू मी?
मलाही कळत नाहीये ग. आता तो तुला प्रपोज करणार होता ना, त्या दिवसाबद्दल मी पुन्हा विचार केला, पण असं काही विचित्र घडलं नव्हतं ग. मग काय झालं, याचं मत पूर्ण बदललं काय माहित?
तेच तर कळत नाहीये ना.
आता मला भेटून बीचवर जाताना याला मध्ये कोणी भेटलं, त्याचे कोणी कान भरले की काय काय माहित. पण असंही शक्य नाहीये ग, कारण तो प्रपोज करणार हे फक्त मला आणि panna gang ला माहित होत.
म्हणजे हा, पण दिव्याला पण माहित होतं रे.
एक मिनिट, दिव्या कुठून आली मध्ये?
अरे तिनेच तर हे डेकोरेशन कसं करायचं, त्या गोष्टी कुठून घ्यायचं, हे सगळं panna gang ला सांगितलं ना.
म्हणजे दिव्याला माहित होता आशू तुला प्रपोज करणार आहे.
हा.
सॉरी shiva, पण हा दिव्याचा अँगल पण आपण एकदा विचार करायला हवा. मला कळते ती तुझी बहीण आहे, पण तुझ्यात आणि दिव्यात खूप फरक आहे.
हे बघ माझ्या, मला नाही वाटत असं दिव्या काही करेल.
हे बघ shiva, ती तुझी बहीण आहे म्हणून तुला वाटत नाहीये, पण मी नोटीस केलंय आणि मला आत्ता आतून वाटतंय की यात ना दिव्याचा काहीतरी संबंध आहे. प्लीज प्लीज माझ्यासाठी एकदा तू चौकशी कर, एकदा. बरं मी आत्ता निघतो, पण हा दिव्याचा अँगल याचा एकदा विचार कर.
ठीक आहे. काय झालंय ते शोधावंच लागेल.
काय रे, इतका का निवांत झोपलास?
मग काय करू? हे बघ, काही हातपाय न हलवता तुझं डोकं चालून सगळ्या गोष्टी जर आपल्या मनासारख्या होत असतील तर मी कशाला काय करू? नुसता आनंदी आनंद. वा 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 वा.
हो ना, मग हा आनंद टिकवायचाही आहे आपल्याला.
काय करायचं?
दोन गोष्टी बरोबरीने करायच्या.
ओके, म्हणजे त्यासाठी मी काही विचार करायची गरज आहे?
नको, विचार मी करेन, तू फक्त ते फॉलो कर.
ओके, जशी तुझी आज्ञा. काय करायचंय?
shiva आणि आशूमध्ये बिनसलंच आहे ना आता, मग त्यांच्या नात्यात मोठी फूट पाडायची आपण. इतकी मोठी फूट पाडायची ना की तिचं या घरातून जाणं कन्फर्म झालंच पाहिजे.
ओके, आणि दुसरं काय?
माझ्या एक लक्षात आलंय, आईला नेहा आवडायला लागलीये. मग ती नेहा तिची सून होणार आहे हे तिच्या मनात फिक्स करायचं.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.